नमस्कार, देशोन्नतीमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. विशेष आज आपण आलो चैत्यभूमीला. चैत्यभूमीवरती आज हजारो नाही तर लाखो अनुयायी देशभरातून नाही तर महाराष्ट्रभरातून या ठिकाणी येत आहेत. आज चैत्यभूमीवरती हा जो भीमसागर लोटतोय, यावेळेस आपल्यासोबत आहेत अ, भीमराव आंबेडकर. विशेष म्हणजे आज खरं तर म्हणजे अ, फक्त बौद्ध समाजच नाही, इतर समाज देखील आता चैत्यभूमीकडे वळायला लागलाय. काय संदेश द्याल सर्व भीमसैनिकांना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण अभिवादन करू. अलीकडच्या काळात जर बघितलं, एक दहा वर्षाचा काळ बघितला तर चैत्यभूमीमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करणारा हा बौद्ध समाज नाही आहे, तर इतर अनेक समाज, धर्म वगैरे पंथाची लोक आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. हे गेल्या दहा वर्षापूर्वीचं चित्र आहे. आणि अलीकडचा जर चार पाच वर्षाचा जर काळ बघितला तर हे सगळं चित्र आज बदललेलं आहे. एक काळ होता की बौद्ध लोक येत होते आणि बाबासाहेबांना अभिवादन करून जात होते. पण जसं जसं बाबासाहेबांची महती, बाबासाहेबांचं कार्य, बाबासाहेबांचं लेखन स्वरूपामध्ये इतरांपर्यंत गेलं, इतर समाजापर्यंत गेलं. बाबासाहेब फक्त दलितांचे नाही तर भारतीयांचे आहे. भारतासाठी काय काम केलेलं आहे, काय कॉन्ट्रीब्युशन आहे बाबासाहेबांचं या देशासाठी, हे जेव्हा एकशे पंचवीसाव्या जयंतीनंतर प्रकाशाने मांडण्यात आलं तेव्हा हा जनसमुदाय इथे वाढलेला आहे. म्हणून आज इथे मायनॉरिटी समाजाचे, आदिवासींची बरेचसे गट असे ग्रुप्स आले होते आदिवासी समाजाचे. मुस्लिम महिला कालच्या दिवसामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने त्यांच्या पारंपरिक ड्रेसमध्ये आल्या होत्या. अशा प्रकारे ओबीसी समाजाचे नेते आज सकाळी सगळेच मला भेटले इथे, म्हणे हा खूप मोठ्या संख्येने लोक ओबीसीकडे येत आहेत. ज्या ज्या समस्या आहेत समाजाच्या, येथील व्यवस्थेने निर्माण केलेल्या, त्या समा त्या समस्याचं निवारण, समस्यांची उत्तरं बाबासाहेबांच्या लिटरेचरमध्ये, बाबासाहेबांच्या विचारामध्ये मिळत आहेत, म्हणून ते बाबासाहेबांना नतमस्तक होण्याचं. एक मोठा फरक मला इकडे जाणवतो की बाबासाहेबांना नतमस्तक होत असताना काही मागण्याचा इथं काही संबंध नसतो.
माझं माझं नाव सांग.
म्हणजे मला काहीतरी प्राप्त होईल अशा काही मानसिकतेमधून इथे कोणी येत नाही, पहिली गोष्ट. तर विचार आणि ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन हा संपूर्ण बहुजन समाज परत आपल्या गावी, आपल्या ठिकाणी निघून जातो. ते प्रेरणा त्यांना वर्षभर पुरते.
आज जर बघितलं, बाबांची जी प्रतिमा तयार झालेली आहे, जिला बॉर्डरलेस पण म्हणतात, म्हणजे there is a no barricade at all, म्हणजे टेरिटोरियल बॅरिकेट नाही, कुठल्याही काय कुंपण नाही, कुठल्याही जात, कुठल्याही ह्या स्टेटचं आहे त्या स्टेटचं, तर ह्यांना बॅरिकेड नाहीत बाबासाहेबांना आता त्यांच्या विचाराला, त्यांच्या पुस्तकांना, त्यांच्या साहित्यांना. म्हणून बाबासाहेब आज संपूर्ण जगामध्ये पोचलेले आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे बाबासाहेबांचं, लोकांनी दिलेलं. प्रतिमा लागतायत बाबासाहेबांच्या विदेशामध्ये, विशेषतः युरोपमध्ये. जो युरोप हा हिरो वर्शिप नाही, पहिली गोष्ट की जो डेडिकेटेड आहे, जो इंटेलेक्च्युअल आहे, ज्यांनी समाजासाठी काम केलेलं आहे, ह्युमन राईट्ससाठी ज्यांनी काम केलेलं आहे, but proper word is a human राईट्ससाठी ज्यांनी काम केलेलं आहे, त्यांना हा मानणारा समाज मग बाबासाहेब वाचल्यानंतर तो त्याच्याशी जोडलेला आहे. म्हणून हे पुतळे वगैरे बाबासाहेबांचे निर्माण होत आहे. जिथे बाबासाहेब शिकले, जिथे बाबासाहेबांनी डिग्री वगैरे मिळवलेली आहे, तिथे पुतळे होणं गत्यंतर आहे. पण जिथे बाबासाहेब गेले नाही,
One,
होईल होईल काय हा होईल, तिकडे देखील बाबासाहेबांचे आज पुतळे वगैरे त्यांचे फॉलोअर्स तयार झालेले आहेत की ते कुठल्या आपल्या जातीचे नाही, धर्माचे नाही, आपल्या काय पंथाचे नाही,
हा, होय.
one,
परंतु हा महापुरुष आहे ज्यांनी ह्युमॅनिटीसाठी काम केलं, मानवतेसाठी ज्याचं काम आहे, सोशल क्रुसेडर आहे जगातला मोठा, म्हणून हा समाज आज जुडत चाललेला आहे.
अगदी सर, समाजाबद्दल तुम्ही सांगताय तर मला एक महत्त्वाचा मुद्दा हा विचारायचा की आज आंबेडकरी जनता ही नेतृत्वहीन आहे. देशामध्ये किंवा राज्यामध्ये कुठेही एक त्यांना खंबीर नेतृत्व नाही. त्याबद्दल जनता अद्यापही प्रतीक्षेत आहे. काय वाटतं की जनतेला एक नेतृत्व पाहिजे, खंबीर नेतृत्व पाहिजे?
नेतृत्व हे राजकीय दृष्ट्या तुम्ही सगळं बोलताय. भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे अत दीपो भव, वा स्वतःचाच दीपस्तंभ तू हे कर. तीच बाबासाहेबांनी लाईन पुढच्या काळामध्ये घेतलेली आहे. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ही बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य आहे. त्या मानाने हा समाज आज पुढे चाललेला आहे. जो जो समाज बाबासाहेबांच्या विचारावरती आहे, आत्मसात केलेले आहेत विचार, बाबासाहेबांच्या विचारावरती चालण्याचा ज्यांनी प्रयत्न केलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला धम्म त्यांना त्यांनी आत्मसात केलेला आहे, धम्माजवान तो समाजात पुढे निघून गेलेला आहे चांगल्या शिक्षणामध्ये, समाजकार्यामध्ये.
प्रगतीच्या वाटा त्याला मिळालेल्या आहेत बाबा. जे हे स्थित्यंतर पूर्वी होतं, एक दशका काही चार दशकापूर्वीचं जे स्थित्यंतर होतं ते बदललेलं. एखाद्या समाजामध्ये एवढा मोठा बदल होतो हे देखील आश्चर्यकारक आहे. जगाच्या इतिहासामध्ये तुम्ही जर बघाल, ज्या समाजाने सुरुवातच शून्यापासून केली आज तो शिखरावरती पोहोचलेला. शून्य ते शिखर आपण बोलू शकतो याला बाबा. पॉलिटिकली हा भाग दुसरा आहे बाबा. त्याच्यासाठी बाबासाहेबांनी नो डाऊट पॉलिटिकली मुवमेंट सुरू केली, अनेक त्यांनी फेडरेशनची स्थापना केली, शेवटी रिपब्लिकन संकल्पना मांडली आणि या संकल्पनेमधून बाबा तुम्ही लोक शासन करती जमात द्या, हे सगळीचे ॲग्रेस हे सगळं ॲग्री करून नव्या विचारसरणीने पक्षाची बांधणी होणं गरजेचं आहे. कारण स्थित्यंतर बदलत आहेत सगळे, नवीन नवीन इक्वेशन नवीन नवीन तयार होत आहेत देशामध्ये. बाबासाहेबांच्या वेळेला ज्या वेळेला बाबासाहेबांच्या वेळेला जी परिस्थिती होती ती आज राहिलेली नाही. तर नव्याने नवीन समस्या निर्माण होणे, नवीन इक्वेशन तयार होणं आणि त्याच्याबरोबर पक्ष चालवणं हे मोठं आव्हान आहे.
अगदी मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुमच्याकडे पाहताना, प्रकाश आंबेडकरांकडे पाहताना जनता, तरुण पिढी अपेक्षेनं पाहते की काय संदेश द्याल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारधाराला धरून?
बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला प्रत्येक माणूस हे बाबासाहेबांचे विचार घेऊन जातो. काहीतरी पुस्तक बाबासाहेबांचे, काहीतरी एक संकल्प करून जातो मनामध्ये, बा माझा मुलगा आहे, माझा नातू आहे, त्याला मी शिकवेन वगैरे चांगल्यापैकी करेन. बाबासाहेबांचा आदर्श त्याच्या डोळ्यासमोर आहे, शिक्षणाचा आदर्श आहे, संघर्षाचा आदर्श आहे, समाजकार्याचा आदर्श आहे. त्या मार्गाने जाण्याचा तो प्रयत्न करतो. नव्या पिढीने देखील नव्या समस्या ज्या निर्माण झालेल्या आहेत, बाबासाहेबांनी आमच्यासाठी रिझर्वेशन ठेवलेलं होतं, ते रिझर्वेशन आज गेलेलं आहे. जवळजवळ सरकारने, येथील सरकारने ते कमी करण्यात आलेले आहे. सरकारी नोकऱ्या गेलेल्या आहेत, म्हणून रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये नोकऱ्या लागतील मोठ्या संख्येने, ती परिस्थिती राहिली नाही. तर ह्या येणाऱ्या पिढीने उद्योगधंदे वगैरे दुसरे व्यवसाय करावे, ज्याच्यामुळे आर्थिक स्थिती आपली स्टेबल राहील. वरती एका टोकावरती पोचलेला, आर्थिक स्थितीमध्ये पोचलेला समाज परत खालती येऊ नये ह्याच्यासाठी हे करणं क्रमप्राप्त आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सत्तेच्या किल्ल्या नवीन इक्वेशनप्रमाणे नवीन समीकरणं बांधून नवीन समाज जोडून जर रिपब्लिकन जर उभा राहिला, वंचित जर उभा राहिला, तर निश्चित यश प्राप्त होऊ शकतं, याच्याबद्दल मी आशावादी आहे.
अगदी आपल्यासोबत होते भीमराव आंबेडकर. विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये अ, तरुण पिढीने हे उद्योजकाकडे वळावं, जेणेकरून आपला समाज आहे त्यापेक्षा पुढे जायला पाहिजे, मागे जाता कामा नये. आणि रिझर्वेशन आता संपत आला असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai. Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.